कुठलीही अडचण, दुःख, भीती, चिंता, काळजी किंवा नकारात्मकता दूर करण्यासाठी स्वामींचे काही उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर नक्की करा. तर मित्रांनो, आपल्याला जीवन जगत असताना अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता हे नेहमी आपल्याला चिकटून असते. काही वेळा असेही घडते की अडचणींचे लवकर निसरण होतच नाही. अशा वेळी सकारात्मक राहावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा नामजप आणि सेवा केल्याने अशा वेळी नक्की लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या तर याकरिता हे उपाय करून पहा. तर काय आहेत हे उपाय हेच आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. दररोज घरात श्रीसूक्त पठण केले पाहिजे किंवा फक्त ऐकले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. तुम्हाला श्रीसूक्त आपल्या चॅनलवर सुद्धा ऐकायला मिळेल. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती लाभते व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ नक्की होतो. नोकरी किंवा व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय रोज वाचावा किंवा ऐकावा. कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा किंवा ऐकावा. ज्या घरात एकतरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळेच तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढू लागतात. कुटुंबास सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग ऐका. हे सुद्धा आपल्याला आपल्या चॅनलवर मिळेल. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामांवेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते. म्हणून ध्यानधारणा मनन चिंतन याला फारच महत्त्व आहे. अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत झोपही लागत नाही. अशा वेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. असे केल्याने नक्कीच शांत झोप लागेल. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे म हे आम्हाला कॉमेंटमध्येही नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.